टम्म फुगलेली भाकरी कोणाला खायला आवडत नाही आणि ती पण गरमागरम. अशी गरमागरम भाकर खायला भेटली ना म्हणजे आपली पर्वणीच. तर भाकर कशी बनवायची ते आज आपण बघतोय. त्यासाठी पीठ घेतलेलं आहे. तर पिठासाठी मी घेतले आहेत रेशनचे तांदूळ. जे रेशनचे आपल्याला तांदूळ मिळतात ना तेच तांदूळ वापरून आपण हे पीठ दळून आणलेलं आहे. तर आता भाकरीसाठी मी घेतलं आहे 2 कप पीठ. तर आता आपण अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याला छान खळखळून उकळी यायला पाहिजे. त्यात आपण चिमूटभर मीठ घालून घेऊया. आता इथे छान अशी उकळी आलेली आहे. जे पीठ आहे सगळं यामध्ये आता ॲड करून घेऊया आणि चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर लक्षात ठेवा, जेव्हा आपण भाकरीचं पीठ मळतो त्यावेळेला पाणी छान खळखळून उकळी आलेलं असावं आणि त्यामध्ये हे पीठ घालून छान असं ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला ह्या पिठाची छान अशी उकड काढून घ्यायची आहे. हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, हे पीठ जास्त ओलसरही नाही आणि जास्त सुकंही नाही. तर आपण व्यवस्थितरित्या भाकरीचं पीठ हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यावर आपण झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून गॅस करायचा आहे बंद आणि 4 ते 5 मिनटं हे असंच ठेवायचं. पीठ छान असं फुलून येतं. 3 ते 4 मिनटानंतर आपण झाकण काढायचं. पीठ बघा छान असं फुलून आलेलं आहे, छान अशी उकड बसलेली आहे. आता हे आपण काढून घेऊया. एका मोठ्या परातीमध्ये पीठ काढून घ्यायचं आहे. तर आता एका मोठ्या परातीमध्ये आपण पीठ काढून घेऊया. तर हे पीठ आहे ना ते छान असं गरम आहे, तर गरम गरमच आपल्याला ते मळावं लागतं. भाकरीसाठी कशी भाकर आपली सॉफ्ट झाली पाहिजे, फुगली पण पाहिजे, सॉफ्टसुद्धा झाली पाहिजे. तर हे जे पीठ आहे ना ते आता थोडंसं सोसवेल असंच असावं. म्हणजे हे उकड काढलेलं पीठ आहे ते गरम गरमच आपल्याला मळावं लागतं. तर आता हे हाताला आधी सोसवेल असंच आपण बघावं की आपल्याला जमतंय, म्हणजे गरम आहे तरीसुद्धा थोडंसं 2 मिनटं फक्त थांबायचं आणि लगेच आपण हे पीठ मळायला सुरुवात करणार आहोत. तर आता व्यवस्थित आपण पाणी घालून थोडं थोडं करून पीठ मळून घेऊया आणि हे गरम गरमच मळावं लागतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादं भांडं किंवा तांब्या वगैरे काही घेऊन याला आधी छान असं मळून घ्या. थोडा थोडा पाण्याचा हपका मारा आणि छान असं मळून घ्यायचं, म्हणजे थोडं मॅश करायचं पिठाला, एकसारखा एक गोळा तयार करून घ्यायचा. म्हणजे कसं ते पीठ गरम असतानाच मळलं ना की भाकर आपली खूप सॉफ्ट होते, सॉफ्ट तर होतेच आणि फुगतेसुद्धा. तर आता थोडं थोडं पाणी घालून हे आपण व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं, असं दाबून घ्यायचं चांगलं व्यवस्थित मळायचं. जेवढं तुम्हाला असं वाटेल की अजूनही थोडंसं पीठ मळायला पाहिजे, म्हणजे खूप असं सॉफ्ट झालं पाहिजे पीठ, तोपर्यंत हे भाकरीचं पीठ आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. तर आता खूप वेळ झाला आपण हे पीठ मळतोय, छान असं पीठ मळून झालेलं आहे आणि असं बांधून ठेवायचं, एक गोळा करून ठेवायचा. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर याला थोडंसं ओल्या कपड्याखाली ठेवून दिलं तरी चालेल, त्याला खूप सॉफ्टनेस वाढतो आणि भाकर अजून चांगली होते. तर वेळ असेल तर असं केल्याने अजून चांगली भाकर होऊ शकते. तर तुमच्याकडे वेळ नसेल तर ह्या पिठाला चांगलं मळून मळून घ्यायचं. जोपर्यंत आपल्याला वाटतंय की मळून हे बरोबर झालेलं आहे, खूप सॉफ्ट झालेलं आहे, तर नंतर आपण ती भाकर करायला सुरुवात करायची आहे. तर आपण मध्यम आकाराचा एक गोळा करून घेतलेला आहे आणि जे बाकीचं पीठ आहे ना ते झाकून ठेवायचं, ते उघडं ठेवायचं नाही. उघडं ठेवलं तर त्याला हवा लागते, हवा लागली की ते कडक होतं, म्हणून शक्यतो ते पीठ झाकून ठेवायचं भांड्याखाली. तर आपण भाकरीसाठी एक गोळा करून घेतलेला आहे. तो गोळासुद्धा मी सुरुवातीला पुन्हा एकदा पाणी थोडंसं वापरून मळून घेतला, त्याच्यानंतरच त्याला भाकर करण्यासाठी वापरणार आहे. तर आता छान असा आपण गोळा पुन्हा एकदा मळून घेतला, त्याच्यानंतर तो गोल गोल फिरून त्याचा एक गोलाकार आकार केला आणि त्याला दाब दिला आणि पिठामध्ये भरून घेतलं. आणि त्याच्यानंतर आपण हातावर फिरवून असा घेतला आणि त्याला गोल गोल आकार दिला आणि जेवढा मोठा होईल हातावरच तेवढा मोठा करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर भाकरी आपली थापायला सुरुवात करायची. तर इथे बघा अशा प्रकारे आपण थोडंसं पीठ लावून घेतलं आणि अशा गोल गोल आकारात आपण फिरवत छान अशी भाकरी थापून घेतलेली आहे. तर बघा किती गोलाकार मस्त असा शेप आलेला आहे, एकदम गोलाकार भाकरी झालेली आहे, परफेक्ट शेप आलेला आहे. थिकनेस बघून घ्या, एकदम परफेक्ट आहे. अशीच आपली भाकरी झाली पाहिजे. आता ही तव्यावर टाकूया. तर तवा छान असा गरम करून घ्यायचा सुरुवातीला आणि ही भाकरी जेव्हा तव्यावर टाकतो तेव्हा त्याला पीठ जास्त असतं, ती बाजू आपल्याला वरती ठेवायची आहे. म्हणजे जे पीठ असतं ना त्याला आपण छान असं पाणी लावून घेणार आहोत. पाणी लावल्याने भाकरी छान मऊसूत होते. आता ही भाकरी 2-3 मिनटं एका बाजूला शेकून घ्यायची, त्याच्यानंतर लगेच पलटी करून घ्यायची. वरचं जे पाणी लावलेलं असतं ना ते आधी चांगलं सुकू द्यायचं, त्याच्यानंतर आपल्याला भाकर पलटी करून घ्यायची आहे. तर आता ही दुसरी जी बाजू आहे ना ती छान अशी भाजू द्यायची, म्हणजे त्याच बाजूला आपल्याला चांगलं भाजून द्यायचं आहे. जर भाकर चांगली फुगवायची असेल तर ही टीप तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. खालची जी बाजू आहे ती चांगली आधी भाजू द्यायची. तर आता बघा आपली भाकर तर छान भाजून झालेली आहे. आता परत आपण पलटी करून घेतली आणि काय आपली भाकर फुगते बघा, काय सुंदर फुगते. तर हे जे दृश्य आहे ना ते म्हणजे आपल्या डोळ्यांना पर्वणीच. आणि अशी गरमागरम फुगलेली भाकर म्हणजे आपल्याला भेटणं म्हणजे सुख. तर आपण ही भाकरी चांगली भाजून घेऊया. त्याला जास्त वेळ फ्लिप करायचं नाही, म्हणजे आलटून पलटून घ्यायचं नाही, नाहीतर भाकर आपली वातड होते. तर पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. जेव्हा जेव्हा आपण भाकर बनवायला घेतो तर तो जो गोळा घेतो ना तो आधी चांगला पाण्याने मळून घ्यायचा, म्हणजे भाकर आपली फाटत नाही, व्यवस्थित होते. आणि एक महत्त्वाची टीप आहे की भाकर थापताना ती फाटली नाही पाहिजे, सगळीकडे एकसारखी राहिली पाहिजे आणि एकसारखी ती थापली गेली पाहिजे. तर आता पहिली भाकर तर आपण छानपैकी अशी भरभरून फुगवून घेतली. आता ही दुसरीसुद्धा भाकर आपण छान अशी फुग्यासारखी फुगली आहे. तर दोन्ही भाकरी मी छान अशा बनवून घेतलेल्या आहेत. काय पांढऱ्या शुभ्र मस्त भाकऱ्या झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आपण भाकरी कशी बनवायची मस्त टम्म फुगलेली ते बघितलं. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि या आपल्या भाकरीच्या व्हिडिओला लाईक करा आणि मस्त कमेंटसुद्धा करा. Thank you.